नमस्कारासाठी यायचं आहे. दोन्ही या ठिकाणी कुटुंबातील प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्यातर्फे सुद्धा आपल्या सर्वांना नमस्कार आहे. चिरंजीव प्रसाद आणि चिरंजीवी हर्षदा या ठिकाणी. नमस्कार मंडळी, आता या ठिकाणी धार्मिक विधी का म्हणजे जो आता साखरपुडा जो आपण करतो आपल्या वैदिक सनातन संस्कृतीप्रमाणे त्या कार्यक्रमात आता सुरुवात होता. सगळ्यांनी आसनस्थ होऊन या कार्यक्रमात साक्षी रावाचा आशीर्वाद द्यावे ही विनंती. धन्यवाद.
त्याचा काल चुकला मरे आपल्या.
जय देवा मार्जा स्वामी समर्था तू गणपती गजानन सहित ग्रामदेवता श्री रवळनाथ आईसी कुलस्वामी राहुल वासिनी जगदंबा परमात्मा परमेश्वरी माय माऊली कृपेची कृपेची कृपा सावली आज आज राहुल वासिनी आज भवानी माता आज या ठिकाणी आज प्रसाद आणि हर्षदा आज राहुल आणि बीडीए कुटुंबाचा वामनीचे सोहळा आज मनोमिलन होऊन वामनीचे सोहळा अर्थात वा- साखरपुड्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होता.
अशा या मंगलसमयी समस्त देवतांचं स्मरण करून देऊ. या ठिकाणी राजीपणासाठी भरलेली फळं ठेवून, पानाचे विडे ठेवून, आंब्याची पानं ठेवून या ठिकाणी यथासांग यथाशक्ती या स्थळ ब्राह्मणांका तुळशी पत्रा ठेवलेली आहे, वाडवडी पितृगत निरुषे बँका देखील तुळशी पत्रा ठेवलेली असत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज साखरपुड्याची ओटी सुद्धा या ठिकाणी समर्पित केलेली असतात. ती ओटी पुढे या दाम्पत्याच्या ओटी पोटी भरून देऊन पुढे संतती संपत्ती ऐश्वर्य आरोग्य सुख शांती समृद्धी प्राप्त करून देऊन मनातील मोदस ते परिपूर्ण करून या नवदाम्पत्याला पुढे मंगल कार्य आरंभलेलं असतात. त्या देखील मंगल कार्यास आपण समस्त देवता उपस्थित राहून या मंगल कार्य शुभ आशीर्वाद देण्यासाठी आज तत्पर होची अशी तुमच्याकडे हात जोडून कळकळीची प्रार्थना असतात. खासा देवतो आज रवणात पंचायतन सातेरी भद्रकाळी येतोबा कल्याण पुरुषाक राजी करून देऊ. महादेव दांडेकरची समजून रात सत्ता पूर्वस्था खरी करून देऊ. मायेचो पूर्वज मूळ पुरुषाचे आज तीनशे साठ चाळीची मालकीन अनलादेवी या तिची समजूत घालून तो टाकवा पुरुषोत्तमाक राहू राजी करून देऊन आज तो राहुळ असा मूळ पुरुषा जय ब्राह्मणा त्याची समजूत घालून आठ पेटेचो अधिकारी मांडव दरबाजानी असा आज ती कुलाचार कुल पंचायतन असा तो सामीलपणा घेऊन आज पिपळाचो महापुरुषा तो सामीलपणा घेऊन या ठिकाणची स्थानदेवता ग्रामदेवता असा ती आज या ठिकाणी राजेपणा घेऊन आज बिडिये कुटुंबियाची कुलदेवता स्थानदेवता वास्तुदेवता वाडोरी पितगत निर्वशी निरांकार यांची देखील कृपादृष्टी या मंगल कार्यात लाभू दे अशी तुमच्या चरणी हात जोडून आज नव दाम्पत्यासहित आज सहकुटुंब सहपरिवार आज तुमच्याकडे हात जोडून प्रार्थना केली ही मान्य करून घेऊन आज त्या तिच्या भावी आयुष्याच्या ज्या वैयक्तिक असतील कौटुंबिक असतील जे जे काही मनोरथ असते परिपूर्ण होण्यासाठी आज तुमचा कृपेचा कृपाशीर्वाद प्राप्त करून देऊन या नम दाम्पत्य चांगल्या प्रकारचा दोन्ही कुलांचा चांगल्या प्रकारे यशस्वीरित्या उद्धार होऊन देऊन सहकुटुंब सहपरिवार एका मताने एका विचाराने नांदून करून देऊन पुढे आरंभलेल्या कार्यक्रम कोणत्याही प्रकारचा गालबोट न लागता यशस्वीरित्या मार्ग सुलभ करून देऊन मंगल कार्यात चांगल्या प्रकारे यश प्राप्ती करून देऊन सौख्य प्राप्त करून देऊन सहकुटुंब सहपरिवार ही सेवा करीत असताना कळत नकळत अज्ञानपणे कोणा देवतांच्या वाडोळी पितगती निर्वश निरांकांची काही अज्ञात काही आठवण करूची राहुली असतात तर या ठिकाणी क्षमस्व होऊन आज सहकुटुंब सहपरिवार हात जोडून प्रार्थना करतात या मंगल कार्यात समस्त देवता उपस्थित राहून शुभ आशीर्वाद देऊन देऊन सर्वांना सुखी ठेवून संभाळ करून केली सेवा मान्य करून सुखी ठेवून यथासांग यथाशक्ती यथामती यथाबुद्धी या ठिकाणी आठवण करून या सेवा केलेली आहे मान्य करून सुखी ठेवून संभाळ करून बरा करा.
Yeah, sorry, आम्ही पाठी It's okay.
महाराज बारा पाच पंचायतींची मिळी खासाकून गावाला अधिकारी ओळखत महाराज का तुझ्या मनाच्या ज्या ठिकाणी तू आज का ती वेळ तशीच वेळ जा आज दुसऱ्या आवासाचा परमाणेतल्या तो आज वस्ती राहता आणि आज त्या लेकराचा आज शुभ कार्य आज तुमच्या देवतांच्या कृपेने आज घडवून दिलेला आणि चतुर्थप्रमाणे आज साखरपुडा ह्यो जो काय कार्यक्रम हा ह्यो आज परमर्यादेत त्या ठिकाणी काही अडचणीमुळे आज तो परमर्याद घडलेला आणि त्या ठिकाणी तुका या ठिकाणी आज बारा पाच पंचायतना राजमाना होऊचा पडलेला तू राजी हो. आज तुझी बारा झाला बारा अर्धा रात सत्ता पूर्व सत्ता पूर्वाकार पूर्वमधला कदमा दिवस साते पावणा बाराचा ऑटो बाराची नाही मायेसोबत साडेतीन कडे पाचशे चाळीस. त्याचप्रमाणे आज त्या लेकराचा आज मावळे व सावंतच्या कुटुंबाच्या लेकराचा आज मूळ मूळ पंचायतन त्याका आज सायल्या उद्या करून देऊ. त्याचप्रमाणे आज दुर्गे आवासाच्या लेकराचो आज मूळ ग्रामदेवता दुर्गोबा, त्याचप्रमाणे तुझी कुलदेवता वसाचा पंचायतन आकारी पंचायतन ब्राह्मण आपण ब्राह्मण ब्राह्मण. त्याचप्रमाणे आज केंद्रीय लोकांना बारा पाच पंचायत हा राधाकृष्ण केपेचो अधिकारी, त्याचप्रमाणे तो मांडाचो अधिकारी आज त्यांचे चाळे शिंदळे पाचही चाळे जे काय आता मला याचे जे काय आज असलेल्या देवरूपाचो दगडात दगड ह्या ठिकाणी आज या ठिकाणी केलेला मानापानाचा पाणी पकडीवर राजी होऊन ह्या कार्य आज ह्या घटकेपासून पुढे जा कार्य असा ह्या कार्याकडे सुद्धा कोणत्याही प्रकारची आडकाठी न येता निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी तुमका या ठिकाणचा काय बदला पडलेला जो काय मान बोलले तो राजी होऊन त्या लेकरांची जी काय तुमची यथामती यथारीती सेवा तुमची मान्य करून घेऊन ह्या करत असताना त्या लेकरांच्या पाठीशी पूर्णपणे तुमचो तुमचो कृपादृष्टी दयालोक राखान आज दृश्य अदृश्य स्वरूपात त्यांच्या पाठीशी राहून त्या लेकरांकडनं जर काय कळत न कळत काही वाचिक मानसिक शाब्दिक दैहिक स्तुत्य अदृश्य चूक अपराध झाली असेल तर ह्या घटकेची आज माफ करून ह्याच्या पुढे आज ती लेकरा ज्यावेळी आज शुभ कार्य घडवतले त्यावेळी पण मर्यादेत जातली किंवा ज्या मर्यादेत जातले देतले त्या ठिकाणी यशाकडे त्यांच्या घरकुटुंबाकडे त्यांच्या कर्तबगारीकडे यशाचा वाटा घेऊन ह्या जोडा पुढे ह्याच्या पुढे तो त्या लेकराच्या मर्यादेप्रमाणे सुख शांती संतती समृद्धी आयुष्य आरोग्य ऐश्वर्य प्राप्ती करून घेऊन केलेल्या सेवा मान्य करून घ्या. कळत न कळत काही वाचिक मानसिक शाब्दिक भौतिक चूक अपराध झाला असेल तर माफ करा.
होय रे महाराज. आणि सगळ्यांका जरा असं नमस्कार करा बस. आणि आपली मुलीकडली मूळ माणसं घ्या हे पूर्ण प्रकारात आणि आपलं नारळ फोडा, देवाक ठेवा, त्यांचो एक नारळ फोडा. मामाचो मामाच्या हातात दे बाबा.
लाईट बरोबर आहे ना?
ओके.
ती राईटला फिरव एल सी सौरभ, एल सी राईटला फिरव, तिकडे फिरव एल सी राईट.
उकलून हातात घ्या हो.
उचलून उचलून घ्या हातात, एक फोटो घेतो.
उचलून हातात घ्या ते.
घ्या घ्या हातात घ्या. आणि बाकीच्याने हात पकडा तिकडे, सारखं इकडे
पराती सकट घे.
सारखा. बाकीच्यानी परत घ्या. बघा समोर, इकडे बघा समोर, इकडे.
हा त्याचं. हा, उशीर आईलो मित्राच्या साखरपुड्यात तो बघा. उडी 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 मार, उडी मार, उडी मारा. हा, आणि लाईट नाही होती ती किती आहे?
भेटलो काय कुठलो भाऊबीजेक भेटलो काय करतो? भाऊबीजेक भेटलो काय?
कोणा घालत?
गो.
हजार हर्ष गॅलरी वरती काढते.
थांब थांब, आईस्क्रीम आहे.
जमलं तर सांग, मस्करी नाही करत.
काय आला? अरे फोटो काढ.
नाव काय ठेवलं?
असं.
एकदा हर्षद आहे.
मुन्नाचा गाणं. आहे. अरे फोड मारे ए ए ए, साखर साखर वर साखर वर होय.
परत परत परत.
दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. नाव काय?
या एक नंबर ए विचार महाराज ए उशिरा ए मिलिंद, उशिरा येऊन आधी केक खाणार आहे.
बरं घ्या, अरे घ्या रे, घ्या रे, लाया खाया.
उशिरा येऊन आधी केक खाणार आहे.
दहा वीस, दहा वीस, दहा वीस.
दहा केक, दहा केक, दहा केक, दहा केक,
घ्या रे, घ्या रे, ह्यो आमचा.
दहा केक, दहा केक.
ते आणि ते तो
राजू बाजू हट रे.
राजू बाजू हट रे.
राजू मागे पाय बघ. या देवा आता प्रसाद पण देवा
हे जरा कोणा
उशिरा येऊन पहिले काही खाणार आहे. हा झाले, याची रील बनली.
मंडळ आजूबाजूला बाहेर पडत आहे. कृपया सर्वांनी काल राहायचं आहे ही नम्र विनंती.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
गाडी घालून ठेवले गाडी
हे कालची काय रे? हे कालचे.
ते पाणी मारून सर्वांचे एंगेजमेंट करत राहा.
पावली तरी करतो.
आमच्याकडे बसते शंभर रुपये.
अरे काढ काढ
काढ.
अरे काढ रे.
आरड घाला, आरड घाला मग त्याच्यावर.
ह्याच्यासाठी तो मुंबईतून येईल गावात.
हे काय करू, ते मी असले मित्र असलेल्या पेक्षा नसलेले बरे.
कसा देतो परडे
आणि ह्यो बघा खयचे जुने पुराणे ह्या घेऊन इलो हा.
हो महेंद्र वा वाव काढल्या.
ओके आणलं. हे बघा ह्यो पीटर पीटर पार्कर.
हीच फुलं यांनी काल ओंकार साखरपुड्यात आणलेलं आहे.
बावके तर बावके हाडलंय ना.
हा
हीच फुलं यांनी काल ओंकार साखरपुड्यात आणलेलं आहे. ती उचलून आता
कांदा हॉलचे मालक. लाईट परत परत जाता, काय करूचा, लाईट जाता.
का आला? अरे पैसे दिले जितकी लाईट.
Sorry sorry sorry.
सगळे.
उचलून घे प्रसाद.